नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 5 जून आपण आलो आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावमध्ये. मित्रांनो, आज 500 ते 600 मध्ये आवक आहे. आज जास्त आवक दिसत नाहीये. मित्रांनो, इकडं पुढं लिलाव चालू आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करत चाला, जेणेकरून पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. पुढचा भाव काय आहे काय सगळं तुम्हाला कळत राहील चॅनलवरतून. व्हिडिओला लाईक करा. चला आपण पुढचा भाव बघूया काय चालू आहे ते. तर बघू शकता मित्रांनो, 2-3 लाईन पुढे गेलाय लिलाव. आपण आता रेट बघूया काय भावाने गेलाय. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलाय हो?
2300 जायले.
2300. काय कोणतं बियाणं आहे याचं?
ते बियाणं नाही सांगता येत.
ठीक आहे ठीक आहे, 2300 जायले मित्रांनो. बघू शकता तुम्ही, लिलाव थोडा पुढे गेलाय 2-3 लाईनीच्या. बघू शकता असं माल आहे मित्रांनो. किती गेलाय?
2311.
2311. बियाणं कोणचं याचं?
येलोरा.
येलोरा बियाणं आहे मित्रांनो. बघू शकता 2311 रुपये जायले. चांगल्या क्वालिटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2451.
2451 भाव गेलाय. कोणतं बियाणं आहे याचं?
येलोरा, येलोरा.
येलोरा. येलोरा बियाणं आहे मित्रांनो. बघू शकता, बघू शकता मित्रांनो, हा पण चांगल्या क्वालिटीचा माल आहे. मोठा गोल्टा आहे. काय भाव गेला हो?
2491.
2491 गेला याचा भाव. कोणतं बियाणं आहे याचं?
दिनकर.
दिनकर बियाणं आहे मित्रांनो. बघू शकता. काय भाव गेलं?
1601.
1601. बघू शकता मित्रांनो, असं माल आहे. 1601 गेलंय. पुढं बघूया. असं माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेलो?
2280.
2280. बियाणं कोणतं याचं? पुढं बघूया मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे. बघू शकता तुम्ही. काय भाव गेलं?
2426.
2426. ओके. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोरा आहे बियाणं. बघू शकता मित्रांनो. पुढं बघूया. काय भाव गेलो?
माझं नको घेऊ. 2400.
2400 गेलाय मित्रांनो. बघू शकता तुम्ही. बियाणं कोणतं याचं? रेड फोर्ट बियाणं आहे मित्रांनो याचं. बघूया पुढं. चांगल्या क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, आपण बघू शकता. बघू काय भाव गेलाय.
2402.
2402 गेलाय मित्रांनो. बियाणं कोणतं याचं? येलोराच बियाणं याचं पण. बघू शकता मित्रांनो, भारी क्वालिटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
22.5.
2250. ओके. कोणतं बियाणं कोणतं आहे?
54.
ओके. पुढं बघूया. कलर आहे मालला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला?
2491.
2491. चांगला भाव गेलाय मित्रांनो. कोणतं बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रशांत. पुढं बघूया.
असा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय भाव गेलाय?
2326.
2326. ओके, पुढं बघूया मित्रांनो. मालला कलर थोडं कमी आहे, डाऊन आहे माल. काय भाव गेलो?
2200.
2200 गेलाय. बियाणं कोणतं याचं? ठीक आहे ठीक आहे, काय विषय नाही. असा माल आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेलो? 18. कोणतं बियाणं याचं?
ते येलोरा रेड 4 आहे.
ओके, पुढं बघूया मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता असा माल आहे. काय बियाणं कोणतं याचं?
या फरसाचा आहे साहेब.
प्रसादचं बियाणं आहे. काय भाव गेलं?
2427.
2427. आपण यांची चिठ्ठी बघूया मित्रांनो. 2427. ओके Okay okay.
हो, तळवडे दिगरचा आहे. 2427.
बघू शकता मित्रांनो असा माल आहे. किती भाव काय गेला?
2452 रुपये.
2452. कुठला माल आहे?
तळवाडी दिगत सटाणा.
का बियाणं कोणतं याचं?
गजानन खेड.
ओके, बघू शकता मित्रांनो असा माल आहे. पुढं बघूया.
छावड्या.
बघू शकता मित्रांनो असा माल आहे, कलर आहे. काय भाव गेला? 2300. ओके, कुठला माल आहे? सटाणा. बघू शकता मित्रांनो कलर माल आहे. काय भाव गेलो?
2470.
2470. कुठला माल आहे?
देवळाचं आहे.
देवळ्याचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. कलरफुल माल आहे एकदम. पुढं बघूया. असा माल आहे मित्रांनो, थोडं कलर कमी आहे. काय भाव गेलो?
2400.
2400. बियाणं कोणतं याचं?
बियाणं कर करो.
कुठला माल आहे?
तळवाडे.
काय वाटतं? पुढं बघू. असा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. क्वालिटी माल आहे, मोठा वोल्ट आहे. काय भाव गेलो?
2300.
2300 भाव गेला. कुठला माल आहे?
येलोरा.
येलोऱ्याचा माल आहे.
हॅलो, तुझा काय भाव गेला?
बघू शकता मित्रांनो हा माल आहे. काय भाव गेलो?
2000, 2005.
2005 रुपये. कुठला माल आहे? पुढं बघूया मित्रांनो. याला डार्क कलर आहे. काय भाव गेलो?
1822.
1822. असा माल आहे, बघू शकता मित्रांनो. कुठला माल आहे?
देवसाने.
देवसाने. बर बर. बघू शकता मित्रांनो असा माल आहे. काय भाव गेलो? कोणाचा माल आहे?
2361.
2361. फुटाने काव राहील ते, काही विषय नाही. कुठला माल आहे? कारंब्याचा माल आहे. काय बियाणं कोणतं याचं?
प्रसाद लाल गुलाबी.
ओके, परसाद. पुढं बघूया मित्रांनो.
असा माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो? 2600. बियाणं कोणतं आहे याचं? बरं बरं, बियाणं नाही माहीत. कुठला माल आहे?
अर्जुन सागर.
कुठला?
अर्जुन सागर.
अरुण सागर. पुढं बघूया मित्रांनो, ह्या असा माल आहे. कुठला माल आहे हो? कुठला माल आहे?
अर्जुन सागर.
काय भाव गेला?
2400.
2400. बियाणं कुठलं याचं? चला, बियाणं नाही माहिती भावाला. पुढं बघूया. बघू शकत्या, असं माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलं?
2354.
2354. कोणतं बियाणं कोणतं याचं? घरचंच बियाणं आहे. कुठला माल आहे? बरं बरं, बघू शकता मित्रांनो, कलरफुल माल आहे. या असं माल आहे मित्रांनो. कुठला माल आहे हो? करंजळी. हा पण करंजळीचाच माल आहे. काय भाव गेला? 2470 गेलाय. पुढं बघूया मित्रांनो. आता आपण आलेलो आहे पाचवी लाईनला मित्रांनो, बघू शकता. आता बघू ही लाईनचं काय भाव गेलाय का, काय भाव गेलाय हो? शेतकरी नाही काय विषय नाही, क्वालिटी माल आहे. आपण पुढं बघू, क्वालिटी माल आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेलो सर? काय भाव गेलो? ओके, कुठला माल आहे? पिंपळगाव. पुढं बघू मित्रांनो, हा पण क्वालिटी कलर माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असा माल आहे. हा कोणाचा माल आहे? काय भाव गेलो? 2300. कुठला माल आहे हा? पिंपळगाव. आपल्या इडलाच माल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असा माल आहे, कलर थोडा डाऊन आहे. काय भाव गेला दोस्ता? 2199. कुठला माल आहे हा? बहादुरी. पुढं बघू मित्रांनो, असा माल आहे.
कोकणगाव.
कोकणगाव. काय भाव गेला? 2200. बरं बरं, कुठलं बियाणं आहे याचं?
STRC काय ते आपलं
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
रेड
पुढं बघू मित्रांनो, बघू शकता क्वालिटी क्लिअर कलर माल आहे. काय भाव आहे हो? काय भाव गेलं? 23. कुठलं बियाणं आहे याचं? कुठला माल आहे?
हा जाणोरी.
जानुरीचं. बरं बरं, बघू शकता मित्रांनो, असं माल आहे, मिक्स माल आहे. काय भाव गेलं? 2370. कुठलं आहे? साल्याचा माल आहे. बरं, असा माल मित्रांनो बघू शकता, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलं? 2200. कुठला माल आहे? कुठला माल आहे? आयरगावचा माल आहे. बरं मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील, पुढचा भाव तुम्हाला कळणार आहे. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. ओ काय भाव गेलं?
2311.
2311 रुपये भाव गेलाय. बरं, कुठला माल आहे? मांगी तुंगी. बरं, पुढं बघू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, असा माल आहे. काय भाव गेलो?
2280.
2280. कुठला माल आहे?
मात्रेवाडी.
मात्रवाडीचा माल आहे. बियाणं कोणतं याचं?
नाही आता शेतकऱ्यालाच माहिती.
बरं बरं बरं, असा माल आहे. काय भाव गेलं? 2400 रुपये. कुठला माल आहे? बरं, पुढं बघू मित्रांनो, असा माल आहे, क्वालिटी माल आहे. काय भाव गेलं?
2481.
2481 रुपये. पावती दाखवून. कुठला माल आहे?
येरोळे.
येरोळ्याचा माल आहे. बियाणं कोणतं याचं? बियाणं.
बियाणं आपलं वकलचं आहे.
बरं, पुढं बघूया मित्रांनो. इकडं लिलाव चालू आहे, बघू शकता, कलर माल आहे मित्रांनो.
एकदम कलर माल आहे एकदम.
काय भाव गेलो?
2500. 25.
2500, 2599 रुपये, सॉरी 2499 रुपये. बरं, कुठला माल आहे?
30 पाडा.
30 पाडाचा माल आहे. व्हरायटी कोणती हो? 54 व्हरायटी. बरं बरं.